उन्हाळा खूप वाढू लागला आहे मित्रांनो, खूप जास्त ऊन तापत आहे. तर याच्यासाठी नेमकी कोणती काळजी घ्याल तर लक्षात घ्या, पूर्ण ऐकून घ्या. बघा, पुरेसे पाणी प्या, तहान लागली नसताना देखील पाणी प्यावे, ते 2-3 लिटर पिऊ शकता. ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी याचा वापर करू शकता. फळांचे रस वगैरे वापर करू शकता. डोक्यावर टोपी, रुमाल आणि छत्री वापरावी. मी अंडरटेकरची ते टोपी घेतलेली आहे. ठीक आहे. दुपारी 12 ते 3 या वेळेत घरात राहावे. लोक मी पाहतो पोरं उन्हात खेळत राहतात 12-3 वाजता, काय तब्येत मग झाव बसल्यावर मग बोंबलत राहते. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी टाळा, मुलांकडे लक्ष द्या. लहान थेट येणाऱ्या सूर्यप्रकाशाला म्हणजे डायरेक्ट उन्हात उभे राहू नये दुपारच्या वेळेला, ठीक आहे, जास्त वेळ. ठीक आहे. प्रवासावेळी पाण्याची बाटली, थंड पाण्याची थर्मो स्टील बॉटल वापरा मित्रांनो, ज्याच्यामध्ये पाणी 24 तासापर्यंत थंड राहते. त्याच्यानंतर विचार करा की फळे, भाज्या, टरबूज वगैरे जास्त खा, कलिंगड, खरबूज, संत्री वगैरे फळांचा वापर करा. हलक्या रंगाचे पातळ सैल कपडे वापरा. जीन्स वगैरे याच्यामुळे खूप जास्त गरमी होते, जिकडे तिकडे अंदर बाहेर खूपच जास्त तापते. ठीक आहे. स्थानिक हवामान बातमी वगैरे अंदाज घ्या, काय कशा पद्धतीने परिस्थिती आहे. खिडक्या सुरू ठेवा आणि घराबाहेर जाणार असाल तर शक्यतो सकाळीच कामं करा तुमचे आणि रात्रीच्या वेळी खिडक्या उघड्या ठेवा, हवा खेळू द्या. कूलर बसवता तर कूलर घराच्या बाहेर पाहिजे. काही लोक घराच्या अंदर ठेवतात तर त्याच्यानं काय त्याची त्याची हवा ते दमट पूर्ण गुदमरल्यासारखे लागते आणि त्याच्या तिथली हवा फिरते. तर ह्या सगळ्या एक कॉमन गोष्टी आहेत, उन्हापासून आपण स्वतःचा बचाव करू शकतो. का होते, जातो ना, करतो ना, याच्यामध्ये काही नाही, लोकांना जीव गमवावा लागतो किंवा दवाखान्यात भरती राहावं लागते. मग झाव बसल्यावर कसा लागते, ताप आल्यासारखे सन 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 मग उन्हाळे लागतात. तर याच्यापासून सावधान राहा थोडासा आणि सतर्क राहा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी गावाकडचे गुरुजींना सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. पेट्रोल डिझेलच्या किमती शासनाने कमी केलेल्या आहेत मित्रांनो. 2 रुपयांनी पेट्रोल स्वस्त झालेलं आहे डिझेल. तर इलेक्शन इम्पॅक्ट म्हणू शकतो आपण त्याला. जवळच आलेल्या आहेत निवडणूक, आता 3 वाजता अनाऊन्समेंट करणार आहेत आचारसंहिता वगैरे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, काय कधी काय होणार आहे म्हणून सविस्तर माहिती मिळेलच 3 वाजता. तर 2 रुपये म्हणजे 105पेक्षा कमीपर्यंत रेट गेलेला आहे, तरी प्रति लिटर 2 रुपये वाचू शकतात. आत्ताच एका मागे पेट्रोल पंपावर 1 रुपयानं 2 रुपयासाठी झगडा सुरू होता की भाऊ पेट्रोल कमी दिलास म्हणून. तर अशा पद्धतीच्या घटना, त्या 2 रुपये वाचले आता प्रति लिटरवर. बाकी ह्या निवडणुकीमध्ये कमीच होतात रेट. ठीक आहे. तर अशा पद्धतीचेच नवीन नवीन माहिती आणि व्हिडिओसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Gavakadche Guruji आणि पोलीस भरतीचे फॉर्म 31 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे, तर लवकरात लवकर भरून घ्या. शेवटचे 2-3 दिवस मग साईट नाटका करते, बरोबर होत नाही. इन केस कोणाचा फॉर्म करेक्शन वगैरे असेल तर ईमेलच्या माध्यमातून जर करायचं असेल तर 24 तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकते, तर यांना त्रास होतो, त्याच्यापेक्षा लवकर करा. इन केस काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला करेक्शन वगैरे करता येते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.